नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हाळवीचे लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. थंडीत चांगले असतात खायला, हाडांच्या बळकटीसाठी, बाळंतणीसाठी किंवा रेग्युलर आप आपल्यासारख्या माणसांनी किंवा लहान मुलांनी खाल्ले तरी चालतात, छान लागतात. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते मी तुम्हाला. हाळीव घेतल्या मी शंभर ग्रॅम, अशी दिसते हाळीव. हे आपल्याला धुवून एक तासभर भिजत घालायचे आहे. एक वाटी गूळ घेतलाय चिरून मी, खसखस एक चमचा पोह्याचा घेतलाय आणि एक ओला नारळ खवणून घेतलेला आहे. ओलाच नारळ लागतो, वाळला वाळलं खोबरं चांगलं लागत नाही. आणि तूप लागणार आहे आपल्याला. आपण आता हे हाळीव भिजत घालायचे, एक तासभर आपल्याला हाळीव भिजवायचे, भिजत ठेवूया.
मला कुर्सी कुर्सी.
हे बघा, भिजत घातले, पाणी लगेच ऑब्झर्व करून घेतले. एक तासभर आपण हे भिजू भिजत घा भिजत ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपण लाडू कसे करायचे ते बघूया. एक तासानंतर आपण बघू. हळीव भिजल्या बघा आपली आता ही बरोबर एक तास भिजवले मी हळीव. आता आपल्याला खसखस भाजून घ्यायचे, कढई ठेवली आहे, खसखस भाजून घेऊया. खसखस भाजायची आणि मग त्याच्यात तूप टाकायचं. खसखस भाजले, तूप घालायचं. आता तूप जरा जास्त लागतं हाळवीच्या लाडूला. त्यात आपण खोबरं घालायचं आणि आपण मोदकाला जसं सारण करतो त्याप्रमाणे सारण करून घ्यायचं आहे. गूळ पण घालते, गूळ चांगला मेल्ट करून घेऊ याच्यात आपण.
गूळ विरघळायला लागलाय, थोडेसे बारीक बारीक खडे आहेत. पूर्ण गूळ विरघळून घ्यायचा. हे झालंय सगळं, विर विर गूळ विरघळलाय. ते आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता तुपामध्ये हळीव भाजायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला ते मिक्स करायचं आहे. एक चमचाभर तूप घालते, लागलं तर परत घालूया. आणि हळीव घालायच्या त्याच्यात. आणि थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. थोडासा याचा कच्चापणा घालवण्या घालवण्यासाठी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप घालते मी अजून. याची खीर पण छान होते. हे लाडू जरा चार आठ चार आठ दिवस टिकतात करून ठेवले म्हणजे. असं भाजून घ्यायचं थोडं. आता हे भाजून झाले हळीव, ते परत आपण हे सारण केलेलं याच्यात घालायचं आणि परत हलवून घ्यायचं आहे. एकसारखं करून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं सगळं गरम करूनच. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे लाडू वळायचे.
ह्याच्यात हे आता एक जीव झालेला आहे सगळं. तर मी गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर आपण याचे लाडू वळून घ्यायचे बारीक बारीक. शेंगदाण्याचे लाडू केले तसेच याचे लाडू करायचे. ह्याच्यात जायफळ घालायचं आहे आपल्याला नंतर. हे थंड झाल्यावर आपण लाडू करूया. पूर्ण थंड झाले आता हे मिश्रण सगळं हाळवीच्या लाडवाचं मोकळं मोकळं झालंय. तर आपण ह्याच्यात जायफळ किसूया आणि आता ह्याचे मिक्स करून लाडू वळून घेऊया. ओल्या खोबऱ्यामुळे छान टेस्ट लागते आणि एक आठ दिवस राहतात हे. हे बांधून घेऊया. छोटे छोटेच बांधायचे, चिट चिकटत नाही अजिबात. हळीव पण आपण भाजून घेतलेली आहे भिजवून. हो का, एवढ्या साईजचे आपण बांधून घेऊया लाडू. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. हळीवचे हळीवीचे लाडू का अळवीचे लाडू म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. आम्ही हळीव म्हणतो. अशाप्रमाणे मी सगळे लाडू बांधून घेते. हे एवढेच लाडू आपले तयार झाले आहेत हळवीचे. एवढ्या साईजचे बांधलेत. रोज एक सकाळी सकाळी खावावा. बाळंतिणीला तर एकदम एक नंबर, कंबर वगैरे दुखत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही हळवीचे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.